श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता मी वावरात आलेली आहे आणि इथं आमची एक चिंच आहे. ही माझ्या मागे चिंच आहे. हिचा पाला बघा कसा पडतोय, जसं काय फुलं पडतात आहेत. वारं सुटलंय आणि जो वाळलेला पाला आहे तो पडतोय चिंचाचा. ज्यावेळेस चिंच लावली त्यावेळेस असं लक्षात नाही आलं की आपण थोडं लांब लांब अंतरावर चिंच लावावं. हे शेजारीच लावले, त्याच्यामुळे तिन्ही चिंच आहेत एका शेजारीच आलेल्या आहेत. आणि आता ह्या तिन्ही यांना पण चिंचा येतात आहेत. आता हे लहान आहेत म्हणून जमतात आहेत, मोठ्या झाल्या की त्यावेळेस ह्या चिंचांची एकमेकाला अडचण होईल आणि चिंचा येणार नाही आहेत. आता हे एवढे एक घमेलं मी चिंचा गोळा केलेल्या आहेत. जुनी ठिबक आहे, फुलाला आणली होती, ती इथंच पडलेली, झाडाखाली टाकलेली आहे. तिच्या हिशोबाने इथं सगळं सायकल लावलेली आहे, परत ठिबक पण टाकलेली आहे, चिंचांची सावली पडते. काही काही चिंचा राहिलेल्या पण आहेत झाडाला, पण आता ते मुलगा चढून वर काढावं लागणार आहेत. दिसायला जवळ दिसतात आहेत पण लांब आहेत, काठीने पण त्या काही पडत नाही आहेत. एवढे एक घमेलं चिंच गोळा केलेले आहेत, अजून पण थोडेफार निघत्यान चिंचा. पण आता ऊन पण जास्त झालेलं आहे. सरपण घेण्याकरता आलेली आहे वावरात आणि हा सीताफळाचा बाग आहे. सीताफळातल्याच बागातला सरपण आहे. ज्यावेळेस छाटणी करतो त्यावेळेस ह्या बागातल्या निबार निबार काड्या राहतात, त्या काड्या तालीला टाकलेल्या आहेत आणि त्याच काड्या आता तालीवरच्या गोळा करून सरपणाला घेऊन जाणार आहे. पहिल्याच वर्षी झाडाला एवढ्या कैऱ्या आलेल्या आहेत आणि याच्यातल्या सहा कैऱ्या अशा चांगल्या एवढ्या एवढ्या होऊन पडलेल्या आहेत. आणि काही मुलं पण येतात आता तोडतात आहेत, छोटे छोटेच आहेत अजून, पण आता खायला येऊपर्यंत राहतात का नाही काय माहिती ह्या झाडाला. ह्या झाडाला माझ्या मागचा जो आहे त्याला आंब्याला कलम केलेला आहे आणि हा बाजूचा बिनकलमाचा आहे, तरी पण याला ह्या वर्षी कैऱ्या आलेल्या आहेत. पण आता बघू किती पिकतात कितीक नाही.
जशा झाडाला कैऱ्या लागल्या तशा माझी वावरात एक का होईना चक्कर होते आणि त्या निमित्ताने मग सरपण पण येताना घेऊन येते. आता सरपण घेऊन आले आणि लगेच चूल पेटवून स्वयंपाकाला लागले होते. संध्याकाळच्या वेळेस काही एवढा स्वयंपाक करावा नाही लागत, पण हातासरशी याचं सरपण आणलं होतं. म्हटलं मग लगेच चला आणि चूल पेटवून स्वयंपाक करून घेऊ. ज्यावेळेस चुलीवर भाकरी कालवून काही केलं की त्यावेळेस हमखास का होईना पण जेवण कमीच पडतं. चुलीवरची वेगळीच चव आहे, आता गॅसवरची वेगळी चव आहे. पण गॅसवर लवकर स्वयंपाक होतो आणि चुली बाहेर पेटवते, त्याच्यामुळे मग आणणे करायलाच वेळ निघून जातो. मग असं वाटतं जाऊ द्या, आपलं गॅसवर लगेचच्या लगेच स्वयंपाक होतो. माझी अशीच जर्नी पाहण्याकरता आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.